कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बाबुलनाथ मंदिराच्या पायऱ्यांवरील जागा रिकामी करण्याचा उच्च न्यायालयानं आदेश दिलाय. तर दुबईमध्ये गाढवाच्या दुधाचा साबण का विकला जातोय? क्षयरोगाचं निदान करण्यासाठी यंत्र बनवण्यात आलेलं आहे. तर मारुती सुझुकी इंडियाचं विलीनीकरण होणार आहे. परळ प्रभादेवी रेल्वे पूल सर्वांसाठी खुला झालेला आहे आणि रवींद्र जडेजाचं इंस्टाग्राम अकाउंट बंद झालंय. अमिताभ बच्चन यांनी संगीतकार शंकर महादेवन यांना धमकी दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दहा नोव्हेंबर, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात उच्च न्यायालयाच्या आदेशाची. प्रसिद्ध बाबुलनाथ मंदिराच्या पायऱ्यांवरल्या जागा याचिकादारांना रिकामी करण्याचे आदेश नुकतेच उच्च न्यायालयानं दिले आहेत. ही जागा मुंबई भाडे कायद्याच्या व्याख्येत बसणारी नसल्याचा कनिष्ठ न्यायालयानं दिलेला निर्णय न्यायालयानं कायम ठेवलाय. मंदिराच्या मुख्य पायऱ्यांच्या मध्यभागी असलेला हा भाग मंदिरात भाविकांसाठी वापरला जाणारा एक मोकळा मार्ग आहे. तो याचिकादारांची भाड्याची जागा म्हणता येणार नाही, असं निरीक्षण न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या एकलपीठानं याचिकादारांना दिलासा नाकारताना नोंदवलं. तसंच पुराव्यांचा विचार करता प्रथमदर्शनी ही जागा एक खोली किंवा याचिकादारांची वैयक्तिक भाड्याची जागा म्हणता येणार नाही. मुळात ही जागा मुंबई भाडे कायद्याच्या कलम पंधरा अ अंतर्गत खोलीच म्हणता येणार नाही. ही जागा भक्तांसाठी मंदिरात जाण्यासाठी बांधलेल्या जिन्याचा भाग असल्याचंही न्यायालयानं कनिष्ठ न्यायालयाचे आदेश कायम ठेवताना नमूद केलं. याचिकादारांना येत्या सहा आठवड्यात ही जागा रिकामी करून मंदिर व्यवस्थापनाला हस्तांतरित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात गाढवाच्या दुधाच्या साबणाची. गाढवाच्या दुधाचा साबण सध्या दुबईमध्ये लोकप्रिय होतोय. गाढवाच्या दुधाचा साबण वेगानं विकला जातोय. युएई, जॉर्डन, इजिप्त आणि इतर आखाती देशांमध्ये सुद्धा याची लोकप्रियता वाढतीये. जेव्हा ते पहिल्यांदा सादर करण्यात आलं तेव्हा लोकांनी त्याची खिल्ली उडवली होती. पण आता एक वर्षानंतर लोक ते त्वचेसाठी फायदेशीर असल्याचं मानून मोठ्या संख्येनं खरेदी करतायत. या साबणानं आंघोळ केल्यानंतर त्वचेत होणारे बदल लोकांना साबणाकडे आकर्षित करतायत. गाढविणीचं दूध हे प्रथिनं, खनिज आणि अँटीऑक्सिडंट्सनं समृद्ध असतं.
ते त्वचेला ओलावा देण्यास आणि सूर्यप्रकाशामुळे होणारं नुकसान तसंच अकाली वृद्धत्वाशी लढण्यास मदत करतं. पर्यावरण कार्यकर्ते अल सुभी म्हणाले की संशोधनातनं असं दिसून आलंय की गाढविणीचं दूध हे त्वचेच्या पेशी पुन्हा निर्माण करण्यास, सुरकुत्या कमी करण्यास आणि एक्झिमापासून मुक्त होण्यास मदत करतं. हे मुरूम आणि डाग कमी करण्यासाठी सुद्धा चांगलं आहे. गाढवाच्या दुधापासून बनवलेला हा साबण देखील खूप महाग आहे. या अद्भुत साबणाची किंमत सहाशे ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात क्षयरोगाच्या निदानासाठी यंत्राची. क्षयरोगाचं निदान करण्यासाठी विविध प्रकारच्या तपासण्या आणि त्यातून होणारे संसर्ग, त्यांचा खर्च आणि वेळ यातून सुटका करण्यासाठी मुंबईतल्या डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठातल्या मुलींनी स्वयंचालित ॲसिड फास्ट स्टेनिंग डिव्हाइस हे यंत्र तयार केलंय. या डिव्हाइसची माहिती एस एन डी टीच्या जुहू संकुलात भरवलेल्या इनोव्हेशन महाकुंभमध्ये देण्यात आली. डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठातील अभियांत्रिकी तंत्रज्ञान शाखेच्या श्रेणीतील दीक्षा क्षेत्री, गोरंग गभणे, नचिकेत आटाळे यांनी हे डिव्हाइस विकसित केलंय. महाकुंभमध्ये या डिव्हाइसची माहिती देण्यात आली. क्षयरोग निदानासाठी हे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस शोधण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ॲसिड फास्ट स्टेनिंगची अचूकता, वेग आणि सुरक्षितता यावर लक्ष केंद्रित करतं. झीहल निल्सन तंत्रासारख्या पारंपरिक मॅन्युअल स्टेनिंग पद्धती यात काम करतायत. हे उपकरण सूक्ष्म कंट्रोलरचा वापर करून संपूर्ण स्टेनिंग प्रक्रिया नियंत्रित करतं. स्टेनिंग अनुक्रम स्वयंचलित करून हे डिव्हाइस मानवी त्रुटीसुद्धा कमी करतं आणि संसर्गजन्य नमुन्यांचा संपर्क कमी करून अचूक अशी माहिती देतं. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात कार उत्पादक कंपनी मारुती इंडियाची. राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरणानं देशातील आघाडीची कार उत्पादक कंपनी मारुती इंडियासोबत सुझुकी मोटर गुजरातचं विलिनीकरण करण्यास मान्यता दिली आहे. दिल्लीतील एन सी एल टीच्या प्रमुख खंडपीठानं दोन्ही कंपन्यांच्या संयुक्त याचिकेला मंजुरी दिली. हे विलिनीकरण भागधारक आणि कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतं. हे विलिनीकरण एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासनं लागू होत आहे. विलिनीकरणानंतर सुझुकी मोटर गुजरातचे कर्मचारी नवीन कंपनीच्या पगारावर राहतील, त्यामुळे त्यांना कोणतंही नुकसान होणार नाही. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे परळ ते प्रभादेवी दरम्यानचा पादचारी पूल सुरू झाल्याची. एल्फिन्स्टन रेल्वे पूल पाडकामानंतर मध्य रेल्वेनं परळ ते प्रभादेवी दरम्यानचा पादचारी पूल हा ना तिकीट क्षेत्र म्हणून घोषित केलाय. या निर्णयामुळे स्थानिक रहिवाशांना मोठा दिलासा मिळालाय. वरळी शिवडी उन्नत मार्गाच्या कामासाठी एल्फिन्स्टन पूल पाडण्याचं काम मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं सुरू केलं.
दहा सप्टेंबरपासून हा पूल पूर्णपणे बंद करण्यात आलाय. यावरली पादचारी मार्गिकाही बंद करण्यात आली होती. त्यामुळे परळ आणि प्रभादेवी पूर्व पश्चिम या दरम्यान ये जा करणाऱ्या स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. Ravindra Jadeja social media platform इंस्टाग्रामवरनं गायब झालाय. चाहत्यांना त्याचं अकाउंट शोधूनही सापडत नाहीये. काही चाहत्यांना असं वाटतंय की जडेजानं त्याचं इंस्टाग्राम अकाउंट निष्क्रिय केलंय, तर काहींना वाटतंय की इंस्टाग्रामनं त्याचं अकाउंट सस्पेंड केलंय. रवींद्र जडेजा अजूनही एक्स आणि फेसबुक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर सक्रिय आहे. त्याचे अकाउंट्स दोन्ही प्लॅटफॉर्मवरल्या चाहत्यांना दिसतायत, पण त्यानं काही काळापासून या प्लॅटफॉर्म्सवर कोणतीही पोस्ट शेअर केलेली नाहीये. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अमिताभ बच्चन यांची. अलीकडेच राष्ट्रीय पुरस्कार विजेते संगीतकार शंकर महादेवन यांनी अमिताभ बच्चन यांच्याबद्दल एक खुलासा केला, ज्यामुळे सर्वांनाच धक्का बसला. ही घटना दोन हजार पाच मध्ये घडली, जेव्हा अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन आणि राणी मुखर्जी यांचा ब्लॉकबस्टर चित्रपट बंटी और बबली प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात बिग बी यांनी त्यांचा मुलगा अभिषेक आणि ऐश्वर्या राय यांच्यासोबत कजरारे हे आयकॉनिक गाणं सादर केलं होतं. शंकर महादेवन म्हटले की त्यावेळी बिग बी यांनी त्यांना त्यांचं करिअर उद्ध्वस्त करण्याची धमकी दिली होती. शंकर महादेवन म्हणाले की मी अमिताभ बच्चनसाठी या गाण्याचं रफ व्हर्जन डब केलं होतं, जेणेकरून ते येऊन त्यांचा आवाज रेकॉर्ड करू शकतील, कारण जावेद अलीनं अभिषेकसाठी गाणं गायलं होतं आणि मी त्यांचे भाग केले होते, म्हणून मी त्यांना ते डब करण्यास सांगितलं. ते म्हणाले त्यात मी काय डब करू? मी म्हणालो सर, मी तुमचे भाग डबिंगसाठी ठेवले आहेत. मग बिग बी म्हणाले नाही, ते असेच असेल, जर तुम्ही ते हात लावाल तर मी तुमचं करिअर उद्ध्वस्त करीन. बिग बींनी शंकर महादेवन यांना हे फक्त विनोद म्हणून सांगितलं होतं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.